शेतकरी मित्रांनो, आपण शेती पिकामध्ये तण वाढल्यानंतर आपण त्याच्या नियंत्रणासाठी वेगवेगळ्या तणनाशकाची फवारणी करतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की योग्य प्रकारचं जर तणनाशक फवारणी नाही केली तर आपलं न कळत लाखो रुपयांचा नफा होणं, न कळत आपला लाख रुपये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की योग्य प्रकारच्या जर तणनाशकाची फवारणी आपल्या पिकामध्ये नाही झाली किंवा आपल्या शेतीमध्ये झाली नाही तर आपला न कळत आपल्या लाख रुपयाचा तोटा होतो. या संदर्भातच आजचा व्हिडिओ आपण बघणार आहे की कोणत्या प्रकारचं तणनाशक फवारणी आपल्या मातीसाठी, आपल्या पिकासाठी व्यवस्थित असते किंवा फायद्याची असते. ह्या संदर्भात आजचा व्हिडिओ बघ आपण या संदर्भात आज आपण ही सर्व माहिती बघणार आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत बघा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण काय झालं की आता पावसाचं प्रमाण थोडं जास्त आहे, टायमिंग व्यवस्थित नाही, त्यामुळे मशागत होत नाही. त्याच पद्धतीनं जो होणारा शेतीमध्ये लेबरचा खर्च आहे तो जास्त असतोय. त्यामुळे आपण प्रत्येक वेळेस जे आपल्या पिकामधील तण असतं ते खुरपून काढणं किंवा मशागत करणं शक्य नाही. तर यासाठी मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची तणनाशक आलेले आहेत, ते आपण तणनाशकाची फवारणी करून आपण त्या निय तणाचं नियंत्रण करतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की कोणत्या प्रकारचं तणनाशक फवारल्यानंतर आपल्या पिकासाठी ते फायद्याचं असतं? आता प्रकार म्हणजे फक्त दोनच आहेत त्यामध्ये, एक आहे ते स्पर्शी आहे आणि दुसरं आहे ते कॉन्टॅक्ट आहे. एक आहे ते स्पर्शीय आणि दुसरं आहे ते आंतरप्रवाही. म्हणजे आपण एक कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक तणनाशकाचे आपण माहिती बघतोय. तर यामध्ये कोणतं आपण कोणत्या स्टेजमध्ये कोणत्या सिच्युएशनमध्ये आपण वापरायचं हे आपण आज बघतोय. तर शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमचं तण बारीक असेल आणि तुम्हाला जर जमीन हाताखाली गे शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात आपण पहिल्यांदा कॉन्टॅक्ट जे तणनाशक येतं, हर्बिसाईड येतं, त्याच्या संदर्भात बघू. आता हे कॉन्टॅक्ट नावातच आहे की स्पर्शीय, म्हणजे ज्या पानावरती ज्या तणावरती ते औषध पडलं जाईल फक्त तोच भाग या औषधाने मरतो, म्हणजे त्याचं ज्या संपर्कात आलेला आहे तोच भाग फक्त डॅमेज होतो, म्हणून त्याचं नाव कॉन्टॅक्ट हर्बिसाईड आहे. तर यामुळे काय होतं आहे की समजा आपलं बाजूला मोठं पीक आहे आणि त्या पिकाच्या आतमध्ये जर कॅप घालून मारायचं असेल तर या ठिकाणी हे सिच्युएशन चांगले आहे, किंवा मोकळं रान आहे ते जमीन तुम्हाला हाताखाली लवकर घ्यायची आहे तर अशा पद्धतीमध्ये हे तणनाशक काम करतं. याचा पहिले आपण तर सुरुवातीला याचा आपण पहिला तोटा बघू. तोटा या अर्थ होतो की हे कॉन्टॅक्ट बेस असल्यामुळं जिथं पडेल फक्त तिथंच तण जळतं, बाकीच्या ठिकाणी जर नाही त्याचा संपर्क आला तर त्या ठिकाणी तण आपलं नाश होत नाही. त्याचबरोबर त्याचा दुसरा तोटा असा आहे की समजा जर तण तुमचं मोठं असेल, म्हणजे मोठ्या ज म्हणजे मोठ्या खोडाचं जर झाड असेल आणि मोठी मुळीचं झाड असेल तर ह्या कॉन्टॅक्ट बेसनं ते मरत नाही, फक्त पानावरती पडणार, पानं जळणार, चार दिवसांनी त्याचा बुडका फुटून परत आणखी झाड ते जिवंत होतं.
हे झाले त्याचे दोन तोटे. आता जसे तोटे बघितले तसे त्याचे फायदे पण बघू. सुरुवातीचा सगळ्यात महत्त्वाचा एक फायदा की तुम्ही आज फवारणी केली तर उद्यापर्यंत तुमचं तणाचं जेवढा भाग ते कव्हर झालेला आहे तेवढा सगळा कोम्याजून मर व्हायला लगेच चालू होते. त्याचा फायदा क्रमांक दोन असा आहे की आपल्याला त्वरित रान नियंत्रण. फायदा दुसरा असा आहे की तण लगेच नियंत्रण करण्यासाठी त्याचा फायदा होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा त्याचा तिसरा फायदा आहे की जो बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही की त्याची रेसिड्यू कालावधी किती आहे. तर कॉन्टॅक्ट बेस आपण ज्यावेळी फवारणी करतो, समजा आज आता आपलं हे टोमॅटोचं मोकळं रान आहे, ह्या रानामध्ये आज आपण आता तणनाशकाची फवारणी करणार आहे आणि ही फवारणी करून आपण दहा दिवसाच्या आतमध्ये हे रान आपण परत ना दुसऱ्या पिकासाठी लागवडीला आणणार आहे. तर तुम्हाला माहीत आहे का की कॉन्टॅक्ट बेसचं तणनाशक फवारणी केली तर पाच ते सात दिवसामध्ये आपण हे पूर्ण जमिनीमध्ये न्यूट्रल होतं, म्हणजे जमिनीमध्ये याचा अंश कुठेही मातीमध्ये राहत नाही. आपण पाचव्या सहाव्या दिवसापासून ह्या जमिनीमध्ये परत आपल्याला जे पीक पाहिजे ते पीक आपण लागवड करू शकतो. तर हा सगळ्यात महत्त्वाचा ह्याचा तिसरा फायदा आहे. तर तो आपण ठरवायचा की कोणता कोणत्या काळासाठी आपण कोणतं तणनाशक वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जसं आपण कॉन्टॅक्ट फंगिसाईड बघितलं तसं आता आपण सिस्टमॅटिक फंगिसाईडबद्दल बघू. हे सिस्टमॅटिक फंगिसाईड असं असतं की जिथे पडेल तिथून ते पूर्ण मुळे वाटे जमिनीपर्यंत पोहोचण्याची ताकद ह्या तणनाशकामध्ये असते. त्यामुळे ह्याचं कोणत्याही पानावरती पडलं तर पूर्ण झाड डॅमेज करायची क्षमता ह्या औषधात आहे. हा झाला त्याचा.